श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भोलेनाथाचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत महत्त्वाचे उपाय. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना भगवान भोले बाबाचं नाव घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणूनच जावे. जर एखाद्या व्यक्तीचं काम होत नसेल, खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहात तरीही ते काम होतच नाही, तर महादेवाचा उलट जप चालू करावा, नम शिवाय ओम. आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत नसेल तर तुम्ही खूप मेहनत करता तरीही येत नसेल तर बेलाच्या फळाचे गर काढून त्याला वाळत घालून नंतर त्याचा जाळून भस्म तयार करावा. त्या भस्माला चांगलं बारीक करून गाळून घ्यावे. जेव्हा आपण महादेव मंदिरात पूजा करण्यासाठी जाऊ तेव्हा कोणतेही पाच प्रदोष किंवा सोमवार महादेवाची हा भस्म लावून तुम्ही पूजा करावी. त्यानंतर आहे रात्रीच्या नऊ वाजून तुम्ही पंधरा मिनिटांनी हा उपाय करावा. महादेवाच्या पिंडीचा घरातील महादेवाचा अभिषेक करावा. जो व्यक्ती खूप आजारी आहे त्या व्यक्तीच्या नावाने दोन तीन वेळेस अभिषेक करावा. त्या व्यक्तीला लवकरात लवकर आराम मिळतो. बेलपत्राला दुधात बुडवून ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर व्हावे. हे तुम्ही सात सोमवार करावे. प्रत्येक बेलपत्राला चिमण्या भाग असलेल्या बाजूने शिवलिंगावर व्हावे. असे मानले जाते की लवकर संतान प्राप्ती होते. नोकरीसाठी जर एखाद्याची नोकरी गेली असेल किंवा बराच काळ बेरोजगार असेल तर त्याने शमीच्या फुलांनी भगवान शंकराला प्रसन्न करावे. हा उपाय कोणत्याही शनिवारी करावा. प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्तानंतर शनिवारी कोणत्याही शिवमंदिरात जा. सोबत सात शमीची फुले घ्यायची आहेत. मनापासून भगवान भोलेनाथाला बोलावून त्यांना एक एक करून सात फुले अर्पण करा. प्रत्येक वेळी पुष्प द्यायची आहेत. मनापासून भगवान भोलेनाथाला बोलावून त्यांना तुम्ही सात फुले अर्पण करा. प्रत्येक वेळी पुष्प अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. हा उपाय पाच शनिवारी करता येईल. भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुम्हाला लवकरच नोकरी मिळेल.
त्रास आणि दुःखापासून मुक्तीसाठी जर तुमच्या जीवनात अपार दुःख येत असेल किंवा तुम्ही मोठ्या संकटाने घेरले असाल तर महादेवाकडे आश्रयासाठी जा. भगवान भोलेनाथांना अकरा शमीची फुले अर्पण करा. प्रदोष काळात हा उपाय रोज करा. सोमवारी प्रदोष काळात हा उपाय रोज करा. सोमवारी प्रदोष, शिवरात्री, सोमवारी येणारी अष्टमी तिथी इत्यादी दिवशी हा उपाय केल्यास खूप फायदा होईल. जोपर्यंत तुम्ही संकटातून पूर्णपणे बरे होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय सुरूच ठेवू शकता. ज्या व्यक्तीला भगवान भोलेनाथांचे अपार आशीर्वाद प्राप्त करायचे असतील त्यांनी प्रदोष काळात शिवलिंगावर शमीची पाने अर्पण करावीत. शमीची पाने अर्पण केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतील. मृत्यूनंतर त्या व्यक्तीला पृथ्वीवर पुन्हा जन्मापासून स्वातंत्र्य मिळू शकते. शनिवारी शनिदेवाला शमीची पाने अर्पण केल्यास संकट दूर होतात. ज्याच्यावर साडेसाती किंवा महादशा चालू आहे शनी त्यांनी हा उपाय करावा. शनी महाराज त्यांचे दुःख कमी करतात. त्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे शिवपुराणानुसार शमीच्या झाडाच्या पानांनी शिवाची पूजा केल्यास त्यांच्या भक्तांना मोक्ष मिळू शकतो. शनिदेवाला अर्पण करावेत शमीची पाने. तुम्हाला शनिदोषाचा प्रभाव कमी करण्याची इच्छा असल्यास प्रत्येक शनिवारी शनीला शमीच्या झाडाची पाने अर्पण करावीत. हा उपायाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि अडचणी दूर करतात. शनिवारी शनीला त्यानंतरचा आहे शिवपुराणानुसार उपाय. भगवान शिवाचे प्रत्येक सोमवारी किंवा प्रत्येक प्रदोष किंवा शक्य असल्यास दररोज शिवलिंगावर कमळाचे फूल अर्पण करावे. जर तुम्हाला कमळाचे फूल सापडले नाही तर एखाद्या भांड्यात कमळगट्टा ठेवा आणि ते पाणी बाबांना अर्पण करा. पैशाशी संबंधित समस्या हळूहळू दूर होऊ लागतील. जर कोणी तुमचे पैसे खात असेल आणि ते परत करत नसेल तर काळे तीळ बारीक करून त्यापासून लहान शिवलिंग तयार करा. आता त्या शिवलिंगाला शमीच्या झाडाखाली किंवा बेलपत्राच्या झाडाखाली ठेवून त्याची पूजा करावी. ज्या व्यक्तीकडून पैसे घ्यायचे आहेत त्यांचे नाव घ्या आणि शिवलिंगावर श्वेतरुई म्हणजेच आगफूल अर्पण करून तुपाचा दिवा लावावा. शंकरजींना विनंती केल्यावर आणि त्या व्यक्तीचे नाव सांगितल्यावर एक लहान आगफूल कागदात गुंडाळून ठेवा. शिवलिंग आणि उरलेल्या फुलांचे विसर्जन करावे.
अवधूतेश्वर महादेवाचे नाव घ्या हे लक्षात ठेवा आणि ज्या व्यक्तीकडून तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत त्यांच्याकडे किंवा त्यांच्या कार्यालयात हे फूल पाठवा. ती व्यक्ती हात जोडून तुमचे पैसे परत करायला नक्कीच येईल. जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल, पैसा येत नसेल, व्यवसाय दुकान चालू नसेल, तुम्हाला नोकरी देखील मिळत नसेल तर दर सोमवारी बेलाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि शिवमंदिरात देखील तुपाचा दिवा लावा. शिवमंदिराच्या दरवाजाच्या चौकटीवर लावायला सुरुवात करा. एक दोन सोमवारच तुम्ही करून पहा, आनंदाचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. जर तुम्हाला एखाद्याला पैसे किंवा वस्तू उधार द्यायची असतील तर आधी माता अशोक सुंदरीच्या नावाने एक लवंग खा आणि नंतर त्या व्यक्तीला उधार द्या. तुम्हाला तुमचे पैसे नक्कीच परत मिळतील. तो पैसा कोणत्याही परिस्थितीत फसणारच नाही. त्यामुळे तुम्ही असे नक्कीच करू शकता. ज्यांच्या घरात धनाची कमतरता आहे त्यांनी सोमवारी संध्याकाळी प्रदोष काळात बेलपानाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. असे पाच सोमवार करा आणि देवी लक्ष्मीचा वरदहस्त आशीर्वाद तुम्ही सदैव तुमच्या पाठी राहील. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोलेनाथाची शिवपुराणात सांगितलेले अत्यंत प्रभावशाली आणि महत्त्वाचे उपाय जाणून घेतलेले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.